नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो. दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुंदाट सगळ्यांनी बांधली पाहिजे. आज दुर्दैवाने या देशात जाती जातीत, महाराष्ट्रात तर जाती जातीमध्ये द्वेष पसरायला लागलेला आहे. आपण गुण्यागोविंदाने राहणारे यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली गुण्यागोविंदाने राहत होतो. अनेक ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून काम करणारे अतिशय कर्तबगार असे अधिकारी महाराष्ट्राला या समाजातून आलेले.
महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवाद सुरू आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, पण तसं होत नाही. बोलणारे तसे बोलत नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण, अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते मार्गदर्शन करतात. तसं एक मार्गदर्शन मागच्या दहा मिनिटापूर्वी तुम्ही ऐकलं. म्हणे ब्राह्मणाचा द्वेष करू नका आणि द्वेष करताना दात काढत बसायचं आणि टाळ्या वाजवायच्या, हे उद्योग तुम्ही मागच्या दोन वर्षापूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलेले आहेत. बघितलेत की नाही? बघितलेत ना? तरी पण तुम्ही टाळ्या वाजवत होता. जरा विचार करा, नेमकं महाराष्ट्रात काय चाललंय आणि कशा पद्धतीनं चाललंय. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ब्राह्मणांचा एक वाद जाणून बुजून पेरला जातोय, त्याच्यासाठीच हे एक चांगलं औषध आज मिरजमध्ये होतंय असं माझं मत आहे. पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं. नाहीतर सहा महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही.